श्री बबनराव यादव लोणीकर.
अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी आपल्या समोर काही मुद्दे मांडत आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये जे कोरोनाचं फार मोठं संकट होतं आणि त्या काळामध्ये परतूर आहे, मंठा आहे, माझ्या मतदारसंघातली ही मोठी शहरं आहेत. शेगाव पंढरपूर दिंडी मार्ग आहे, संभाजीनगर नांदेड हायवे आहे, दोन हायवे माझ्या मतदारसंघातून गेलेले आहेत आणि परतूर आणि मंठा दोन्ही ठिकाणी ग्रामीण रुग्णालयामध्ये कोरोनाच्या संकटाच्या काळामध्ये अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी कोरोनाची तपासणी करण्यासाठी CT scan machine नव्हतं, त्या ठिकाणी सोनोग्राफी मशीन नव्हतं, ऑक्सिजनची सुविधा नव्हती, रक्त तपासणीचा लॅब नव्हता आणि रुग्णांना कुठल्या सेवा मिळत नव्हत्या. खरं तर आघाडी सरकारच्या काळात आमच्या जिल्ह्याला आरोग्यमंत्रीपद मिळालं होतं, मात्र या सुविधा काहीच नव्हत्या. महाराष्ट्रात 2 लाखापेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला. केंद्र सरकारनं माननीय मोदीजींनी महाराष्ट्राला 1400 कोटी रुपये दिले म्हणून महाराष्ट्र वाचला. अध्यक्ष महोदय, परतूर या ठिकाणी मी सातत्यानं पाठपुरावा केला. माननीय देवेंद्रजी फडणवीस आहेत, आरोग्यमंत्री आहेत, केंद्रीय आरोग्यमंत्री आहेत आणि परतूर शहरामध्ये ग्रामीण रुग्णालयाचं रूपांतर उपजिल्हा रुग्णालयात व्हावं आणि लोकांना 100 गावाच्या लोकांना सुविधा मिळाव्यात आणि म्हणून मी पाठपुरावा केला. परतूरला 60 कोटी रुपये उपजिल्हा रुग्णालयासाठी मंजूर झाले. त्याच्या निविदा करणे, निधी उपलब्ध करणे, आपल्या मार्फत मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांना विनंती करतो की या ठिकाणी निधी उपलब्ध करून या कामाला तात्काळ सुरुवात करावी. मंठा सुद्धा डोंगराळ भाग आहे, आदिवासी, SC, ST, NT, VJNT, OBC, सर्व मराठा, धनगर, माळी, तेली, तांबोळी 18 पगड जातीचा असणारा हा डोंगराळ पट्टा आहे आणि कुठल्या सुविधा नाही आहेत. या उपजिल्हा रुग्णालयासाठी 50 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. हाय पॉवर कमिटीमध्ये त्याला मान्यता मिळाली, केंद्र सरकारची मान्यता मिळाली.
आता दोनच लोक राहिलेले
याच्या निविदा तातडीनं याच्या निविदा करणं आणि दोन्ही उपजिल्हा रुग्णालयाला निधी उपलब्ध करून ही कामं चालू करणं अध्यक्ष महोदय खूप महत्त्वाचं आहे. माझ्याकडं वाटूर नावाचं मोठं सेंटर आहे दोन्ही तालुक्याचं.
हे नावं घे.
प्राथमिक आरोग्य केंद्र मोडकळीस आलेलं होतं, पडलेलं होतं.
तिकडून आहे नाव.
आष्टी आहे, वाटूर आहे, खंदारे दैफळ आहे, ढोकसाळ आहे. या चारही ठिकाणच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टरांना किंवा पेशंटला बसायला सुद्धा जागा राहत नाही पावसाळ्यामध्ये. मोडकळीस आलेल्या इमारती आहेत. मी ह्याचाही पाठपुरावा महाराष्ट्र शासनाकडे केला आणि दोन्ही उपजिल्हा रुग्णालय परतूर, मंठा आणि 4 प्राथमिक आरोग्य केंद्र याचा पाठपुरावा करून महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागानं केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवला आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत 2024 मध्ये या सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपजिल्हा रुग्णालयाला निधी प्राप्त झालेला आहे.
तेही आहे ना, ते मागतायत. पर्यंत आटपतो सर्व.
मात्र राज्य शासनानं तातडीनं याला मान्यता मिळाव्यात, याच्या प्रशासकीय मान्यता झाल्यात, तातडीनं याला निधी उपलब्ध करून द्यावा अशा प्रकारची आपल्या मार्फत माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो.